दोन भाऊ 90च्या काळातले. त्या दिवशी त्यांना सुट्टी होती.
दादा, आज शाळेला सुट्टी आहे.
मग चल विक्या, आपण त्या मावशीच्या टीव्ही बघूया.
चल दादा.
त्या काळात एखाद्याच्या घरातच टीव्ही असायचा. खूप उत्साहाने ते भाऊ त्या घरात आले. एकमेकाकडे कावरे बावरे होऊन बघत हळूच फरशीवर टीव्ही पाहायला बसले. पण का कुणास ठाऊक, त्यांचा हा आनंद थोडा वेळच टिकला. जसे ते आले तसा टीव्ही बंद झाला. परिस्थितीने त्यांना जाणीव करून दिली की आपण गरीब आहोत. एकमेकांकडे पाहत ते उठले. जसे आले तसे बाहेर पडले.
दादा, तिने टीव्ही बंद केली.
विक्या, आपण मोठं झाल्यावर पहिला टीव्हीच घ्यायचं.
दादा, आई कधी येणार रे?
अरे, आई कामाला गेल्या, संध्याकाळी येत्या. चल आपण खेळूया.
लहान भावाच्या डोक्यावर हात फिरवून तात्पुरता दिलासा त्या मोठ्या भावाने त्याला दिला. ते दोघे भाऊ आपली आई कधी येईल याची वाट पाहत बसले. दिवसभर रानात काम करून ती थकलेली आई त्या मुलांना दिसली तसे ते तिला बिलगले.
दादा, आई आली. आई.
माझं पिल्लानो. चला, काय केलं असं तुम्ही आज?
गोट्याने खेळ.
गोट्यानं खेळलं.
बसा. बाळांनो, आज तुम्हाला दिवसभर शाळेत सुट्टी होती. काय केलं मग तुम्ही आज दिवसभर?
आई, आम्ही त्या मावशीच्या टीव्ही बघायला गेलतो.
होय. मग काय बघितलं टीव्हीवर?
आय, आम्ही गेल्यावर त्याने टीव्हीच बंद केली.
हे ऐकून त्या आईच्या हृदयात कालवा कालव झाली.
होय, असं नाही घ्या बरं. चला, तुम्हाला मी खायला देतो. अहो, आपली पोरं ना कुठं पण टीव्ही बघायला गेल्यावर सगळेजण टीव्ही बंद करायला तो.
हा.
आपण एक जुना टीव्ही घेऊया काय?
अगं, आता माझ्याकडे पैसे नाहीत ग. कशाला त्या टीव्हीचा आणि बीव्हीचा ख्यात काढायला लागल्यास? गप बस जरा. नवऱ्याकडून नाही ऐकून ती खचली नाही. ती रानात काम करून तिने चार घरची धुनी भांडी धरली आणि हार मानेल ती आई कसली? तिच्यासमोर परिस्थितीने सुद्धा हार मानावी एवढं कर्तृत्व असतं तिचं. तिचा एकच विचार, मुलांना काही कमी पडू द्यायचं नाही.
मालकीन बाई.
हो, आलेच.
धुणं भांडे झाले, काम झालात, जातो मी आता.
अगं अगं थांब, तुझा या महिन्याचा पगार घे की.
तुला घरचा अभ्यास लिहून घेतलायस?
होय दादा, घेतलंय.
बाय, मी तुमच्यासाठी काय तर आणलंय.
आय, काय आणल्यास?
चला, दाखवतो.
आय, हे काय आहे ग?
थांबा, तुम्हाला दाखवतो.
आई
शपथ, टीव्ही! आय,
तुला टीव्ही आणलीस?
होय, तुम्हाला पाहिजे होते ना बाय टीव्ही बघायला.
आणि त्या दिवशी आई जिंकली होती. घरचा बाजार संपू नये म्हणून ती एक टाईम जेवली आणि पैसे साठवून तिने टीव्ही आणला. पोरांच्या आनंदापुढं तिला काही दिसलंच नाही. ही होती माझी 90च्या काळातील आई, जिच्यात ताकद होती, जिद्द होती. आपल्या कुटुंबाला काही कमी पडू द्यायचं नाही एवढं सामर्थ्य तिच्यात होतं. ह्या आईने खूप सोसलंय, खूप भोगलंय. तिचा एकच ध्यास, माझी मुलं, माझा श्वास.